सर्वांना नमस्कार. सातवा वेतन आयोगाशी संबंधित एक महत्त्वाचा विषय, ज्यामध्ये vikalp कोणता द्यावा, 1 जानेवारी 2016 हा vikalp द्यावा का 1 जुलै 2016 हा vikalp द्यावा, यावर बऱ्याच कमेंट रोज येत आहेत. त्या अनुषंगानं पूर्ण माहिती घेऊन हा व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न आहे. या व्हिडिओमध्ये आपण 1 जानेवारी 2016 vikalp कोण घ्यावा किंवा 1 जुलै 2016 हा vikalp कोण घ्यावा किंवा कोणासाठी फायदेशीर असणार आहे, या दोन्ही विकल्पाबाबत आपण आज या ठिकाणी उदाहरण घेऊन चर्चा करणार आहोत. आणि मला नक्की खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठलाही कर्मचारी निसंकोचपणे आपला vikalp देताना त्या कर्मचाऱ्याला कुठलीही चिंता वाटणार नाही किंवा काळजी वाटणार नाही. फक्त हा vikalp एकच कंडिशन आहे या विकल्पामागे की हा vikalp फक्त त्याच लोकांसाठी आहे की ज्यांची 1 जानेवारी 2016 नंतर पदोन्नती झालेली नाही, अशाच कर्मचाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. परंतु उद्या किंवा परवा मात्र ज्यांची 1 जानेवारी 2016 नंतर पदोन्नती झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांना कोणता vikalp फायदेशीर राहील यावर सुद्धा आपला व्हिडिओ आहे. तर आता आपण 1 जानेवारी 2016 किंवा 1 जुलै 2016 या विकल्पाबाबत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी एक उदाहरण म्हणून ग्रेड पे 1900 असलेल्या कर्मचाऱ्याचं आपण या ठिकाणी उदाहरण घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी स्क्रीनवर आपण काय पाहत आहात तर डाव्या बाजूला एक पे मॅट्रिक्स टेबल, कारण की आता आपल्याला ग्रेड पेमध्येच आपल्या जे पे मॅट्रिक्स आहे त्यामध्येच आपल्याला सर्व गोष्टी शोधायच्या आहेत. म्हणून मॅट्रिक्स टेबलमधली 1900चा जो काही कॉलम आहे S6मधला तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे. का घेतलेला आहे? कारण की उदाहरणच हे ग्रेड पे 1900 असलेल्या कर्मचाऱ्याचं आपण पाहत आहोत. तर 1 जानेवारी 2016ला ज्या कर्मचाऱ्याचा आपण या ठिकाणी उदाहरण पाहत आहोत त्यांचं बेसिक आहे 7630 आणि ग्रेड पे आहे 1900. त्यामुळे पे मॅट्रिक्स टेबलमधला 1900चा कॉलम आपल्यासमोर डोळ्यासमोर असणं फार गरजेचं आहे. आता 1 जानेवारी हा vikalp द्यावा का 1 जुलै द्यावा, त्यासाठी स्क्रीनवर आपण जसं पाहत आहात बेसिक 7630, ग्रेड पे 1900. ज्यांना कोणालाही आपल्याला vikalp द्यायचा आहे त्यासाठी आपल्याला 1 जानेवारी 2016चं आपल्याला बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी 7630 आणि 1900 जे बेसिक आहे ग्रेड पे आहे त्याची आपल्याला बेरीज करायची आहे आणि ती बेरीज आलेली आहे 9530 आपण स्क्रीनवर पाहत आहात, गुणिला 2.57 जो की आपला फिटमेंट फॅक्टर असणार आहे. म्हणून जे काही बेरीज येणार आहे ग्रेड पे आणि बेसिक पे आपल्या बेसिक पेची त्याला आपल्याला 2.57 गुणायचं आहे. 2.57 गुणल्यानंतर जी रक्कम आपल्याला प्राप्त होत आहे ती आहे या ठिकाणी 24,492.1. आता हा जो काही गुणाकार येणार आहे आपल्या बेसिक पे आणि ग्रेड पेला बेरीज केल्यानंतर 2.57 गुणल्यानंतर तो आलेला गुणाकार आपल्याला जो काही आपला ग्रेड पेचा कॉलम आहे 6 पेनुसार त्या कॉलममध्ये आपल्याला शोधायची आहे. तर या ठिकाणी 1900च्या कॉलममध्ये S6 या कॉलममध्ये ज्या काही लेवल आहेत त्या पूर्ण कॉलममध्ये आपल्याला 24,492 कुठं दिसते का पाहायचं आहे. तर पहिल्या लेवलमध्ये आहे 19,900, 20,500, 21,100, 21,700, 22,400, 23,100, 23,800, 24,500. आता या ठिकाणी 24,492 आपला गुणाकार आला, परंतु पे मॅट्रिक्स टेबलमध्ये मात्र 24,500 ही रक्कम आहे. याचा अर्थ ज्यावेळेस आपला गुणाकार त्या पे मॅट्रिक्स टेबलमध्ये सापडणार नाही किंवा आपल्याला मिळणार नाही त्यावेळेस काय करायचं, जो काही आपला गुणाकार आला त्या गुणाकारापेक्षा लगतची मोठी रक्कम आपल्याला त्या टेबलमध्ये पाहायचं आहे. आणि या ठिकाणी 24,500 ही रक्कम सापडली, याचा अर्थ 1 जानेवारी 2016ला आपलं बेसिक होत आहे 24,500. जे 24,500 हे आपलं बेसिक आहे, हे आपलं 1 जानेवारी 2016चं सातव्या वेतन आयोगानुसारचं आपलं बेसिक असणार आहे. आता ज्यांनी 1 जानेवारी 2016 हा vikalp दिला त्यांच्यासाठी पुढील वार्षिक वेतनवाढ ही 1 जुलै 2016च असणार आहे. हे मात्र आपल्याला प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे की 1 जानेवारी 2016 हा vikalp जे देतील त्यांच्यासाठी पुढील वार्षिक वेतनवाढ ही 1 जुलै 2016च असणार आहे. मग 1 जुलै 2016 या कर्मचाऱ्याचं जो काही वेतन आहे ते काय होणार आहे, तर तेच पे मॅट्रिक्समध्ये आपल्याला 24,500 नंतर लगतची मोठी रक्कम आहे 25,200. याचा अर्थ 1 जुलै 2016चं संबंधित कर्मचाऱ्याचं बेसिक होत आहे पे मॅट्रिक्सनुसार 25,200. त्याच कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2017चं बेसिक होत आहे, त्याच टेबलमध्ये आपल्याला पाहायचं आहे 25,200पेक्षा लगतची मोठी रक्कम ती दिसत आहे 26,000. आणि त्यानंतर पुढील वार्षिक वेतनवाढ एका वर्षानंतर असणार आहे, ती असणार आहे 1 जुलै 2018. आणि या कर्मचाऱ्याची जुलै 2018चं बेसिक होत आहे 26,000च्या पुढील टप्पा म्हणजे 26,800. हे आपण पे मॅट्रिक्समध्येच घेतला, याच्यात कुठेही आपण गुणाकार किंवा तीन गुणने त्याचं पूर्ण टक्केवारी काढा हे कुठेही केलेलं नाही. सातव्या वेतन आयोगात वेतन निश्चिती करणं फार सोपं आहे, फक्त त्यासाठी आपल्याला बेसिक 1 जानेवारी 2016चं बेसिक ग्रेड पे आणि त्याला 2.57 गुणन हा बेसिक कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. जो काही गुणाकार येईल तो त्या पे मॅट्रिक्सच्या कॉलममध्ये आपल्याला शोधायचा आहे, नाही मिळाला तर त्यापेक्षा मोठी रक्कम घ्यायची आहे. म्हणजे आपण जर या कर्मचाऱ्याचं ज्यांचं बेसिक 7,630 आहे आणि ग्रेड पे 1900 आहे त्यांनी जर 1 जानेवारी 2016 हा vikalp दिला तर त्यांचं 1 जुलै 2018चं बेसिक येणार आहे 26,800. म्हणजे त्यांचा जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्चचा जर पेमेंट काढायचा जर झाला तर त्यावेळेस 2019चा, तर त्यावेळेस बेसिक त्यांना घ्यावं लागेल 26,800. आणि याच बेसिकवर त्यांना घरभाडे भत्ता, HRA ह्या सर्व गोष्टी त्यांना मिळणार आहेत. आता आपण सोबत पॅरलल अभ्यास 1 जुलै याच कर्मचाऱ्यांना जर 1 जुलै 2016चा जर vikalp दिला असता तर काय फायदा झाला असता ते सुद्धा आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आता दुसरं उदाहरण आपण पाहूया. आता याच कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2016चं सहाव्या वेतन आयोगानुसार बेसिक होत आहे 7,920 अधिक ग्रेड पे 1900.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सहाव्या वेतन आयोगानुसार हे त्यांचं ग्रेड पे आहे. आता आपल्याला पुन्हा काय करायचं आहे की जे ग्रेड बेसिक आहे आणि ग्रेड पे यांची बेरीज करायची आहे. 7,920 अधिक 1,900 ते बेरीज आली 9,820. या आलेल्या बेसिकला, आलेल्या बेरजेला 2.57 आपल्याला पुन्हा गुणायचं आहे. आता 9,820 गुणिला 2.57 केल्यानंतर आपल्याला भेटत आहे 25,237.4. आता 25,237.4 ही रक्कम आपल्याला त्या पे मॅट्रिक्स टेबलमध्ये शोधायची आहे. तर आपण जर 1900चा कॉलम पाहिला, S6मध्ये 1900चा कॉलम दिलेला आहे, त्यामध्ये जर आपण पूर्ण जर चेक केलं तर 19,900, 20,500, 21,100, 21,700, 22,400, 23,100, 23,800, 24,500, 25,200 आणि 26,000 हा आकडा आहे. परंतु 25,237 कुठेही नाही, त्यामुळे 25,237 पेक्षा मोठी रक्कम पे मॅट्रिक्स टेबलमध्ये आहे 26,000. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना 1 जुलै हे वर्ष आपलं नवीन संरचना याचा vikalp दिलेला आहे, म्हणून या कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2016चा जे काही बेसिक होत आहे ते होत आहे 26,000. आणि हे 26,000 कशावर झालं तर याच कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2016चं बेसिक काय आहे 7,920 अधिक ग्रेड पे 1,900. त्यामुळे आणि हे उदाहरण आपण कोणाचं पाहत आहोत की ज्या कर्मचाऱ्याचं 7,630 आणि 1,900 ग्रेड पे आहे त्याच कर्मचाऱ्याचं हे जुलैला vikalp दिल्यानंतर काय होत आहे ते सुद्धा आपण इथे पाहत आहोत स्क्रीनवर. म्हणून 1 जुलै 2016चं याच कर्मचाऱ्याचं सहाव्या वेतन आयोगानुसार बेसिक आहे 7,920 आणि ग्रेड पे 1,900. आलेल्या बेरजेला 2.57 गुणला आणि गुणल्यानंतर जी रक्कम आपल्याला प्राप्त झाली 25,237.4 ही पे मॅट्रिक्स टेबलमध्ये आपल्याला 1900च्या कॉलममध्ये शोधायची नसल्यामुळे 25,237 पेक्षा मोठी रक्कम त्या पे मॅट्रिक्स टेबलमध्ये त्या कॉलममध्ये आहे ती आहे 26,000. म्हणून या कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2016चं बेसिक होत आहे 26,000 आणि या कर्मचाऱ्याला पुढील वार्षिक वेतनवाढ एका वर्षानंतर मिळणार आहे, त्यामुळे 1 जुलै 2017चं याच कर्मचाऱ्याचं बेसिक होत आहे 26,000च्या पुढील रक्कम म्हणजे 26,800. याच कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2018चं बेसिक जे आहे ते आपल्याला त्याच कॉलममध्ये शोधायचं आहे आणि ते होत आहे 27,600. आता या ठिकाणी आपल्यासमोर एक जानेवारीच्या विकल्पानंतर कॅल्क्युलेशन दिलेलं समोर आहे आणि एक 1 जुलैनुसार केलेलं कॅल्क्युलेशन समोर आहे आणि दोन्ही कॅल्क्युलेशन जर आपण पाहिले तर आपल्याला 1 जुलै 2018 हे जानेवारीच्या विकल्पामध्ये 26,800 दिसत आहे आणि 1 जुलै 2016च्या कॉलममध्ये आपल्याला 27,600 याचा अर्थ आपण जर जुलैचा vikalp आपण देत असू तर आपल्याला एक वेतनवाढ किंवा एक टप्पा जास्तचा मिळत आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. आपल्याला जर दोन्ही कॅल्क्युलेशन केल्यानंतर 1 जानेवारी 2016 प्रमाणे आणि 1 जुलै 2016 प्रमाणे कॅल्क्युलेशन केल्यानंतर, त्या बेसिकचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर सहाव्या वेतन आयोगाच्या आपल्याला जर थोडीशी जर एखादा टप्पा जास्तीचा मिळत असेल, एखाद किंवा दोन टप्पे आपण जर पुढे जात असू तर अशा वेळेस नक्कीच आपण 1 जानेवारी 2016चा vikalp घ्यावा का 1 जुलै 2016चा vikalp घ्यावा हे निश्चितच आपण ठरवू शकणार आहोत. आणि जर आपण 1 जानेवारी 2016चा vikalp निवडला असेल तर तो कशा प्रकारे भरायचा यावर माझा vikalp कसा भरावा यावर व्हिडिओ आहेच, परंतु जर 1 जुलै 2016चा vikalp कसा भरावा याची जर आपल्याला माहिती हवी असेल तर नक्कीच आता पुढील भागात आपण ते याच व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आपण तो vikalp कसा भरावा पाहणार आहोत. या vikalp फॉर्ममध्ये वरील मुद्दा क्रमांक 2च्या आधीची सर्व माहिती आपण vikalp कसा भरावा या व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलेलीच आहे. फक्त आता 1 जानेवारी 2016 हा जर vikalp असेल तर मुद्दा नंबर 2 मधला जो पहिला आहे स्टार आणि या ठिकाणी अशी टिक मार्क केलेली आहे त्यालाच फक्त टिक करायचं आहे, बाकी 2 पासनं खाली काहीही आपल्याला लिहायचं नाही. परंतु जर आपली किंवा आपला vikalp 1 जुलै 2016 असेल तर कुठे काय लिहायचं ते मात्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत.
1 जुलै 2016च्या विकल्पासाठी मुद्दा क्रमांक 2 मधला दुसऱ्या मुद्दा नंबर 2 मधला माझ्या पुढील वेतनवाढीच्या दिनांकापर्यंत या ऑप्शनला आपल्याला टिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे की दिनांक 1 जुलै 2016च्या वेतनवाढीवर सुधारित वेतन संरचनेची निवड करतो. याचा अर्थ मला 1 जुलै 2016ला सहाव्या वेतन आयोगाप्रमाणेच मला बेसिक द्या आणि त्यानंतर त्या बेसिकवर मी नवीन संरचनेची निवड करतो. या ऑप्शनला आपल्याला टिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फक्त ठिकाण, दिनांक आणि सही टाकून आपल्याला आपला vikalp आपल्या कार्यालय प्रमुखाकडे द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं हा सातवा वेतन आयोगासंदर्भातला महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जर आवडला नसेल तर डिसलाईकसुद्धा तुम्ही करू शकता आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न आमच्या टीमकडनं आम्ही करत असतो. आणि जर माहितीपूर्ण व्हिडिओ आहे असं आपल्याला वाटत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.